नमस्कार, Thane Live मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. वुमन्स डेच्या निमित्ताने हस्तकला घेऊन आला आहे महिलांसाठी खास सुपर डुपर ऑफर. त्याच्यामध्ये नक्की काय काय असणार आहे, काय काय व्हरायटी पाहायला मिळणार आहेत, अधिक माहिती आपण थोड्याच वेळात जाणून घेऊयात. आज आपण आलो आहोत ठाण्यातील आज आपण आलो आहोत ठाण्यातील हस्तकला या शोरूममध्ये. आपण पाहू शकतो यामध्ये असणार आहे आजपासून ही ऑफर सुरू झालेली आहे. नक्की कशा प्रकारची ऑफर आहे, कशा प्रकारचे यामध्ये व्हरायटी पाहायला मिळणार आहेत आणि काय काय असणार आहे ठाणेकरांसाठी, महिलांसाठी, ग्राहकांसाठी कशा प्रकारची हस्तकला यामध्ये काय काय घेऊन आला आहे, आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपण सध्या आहोत गोखले रोड येथे असलेल्या गोखले रोड येथे असलेल्या हस्तकला शॉपमध्ये आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आजपासून ही ऑफर सुरू झाली आहे. आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत सर जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल, हस्तकलामध्ये नेमकी कशा प्रकारची ऑफर आहे, काय माहिती द्या?
आपण ॲक्च्युली एक तारीखपासून ठेवली, नऊ तारीखपर्यंत महिला दिवससाठी ठेवली स्कीम आहे. आमच्याकडे पण तर दोन पार्टनर डिस्काउंट केली, एक बावीस टक्के दिली आहे आणि एक फिफ्टी पर्सेंट डायरेक्ट फ्लॅट आहे. तो त्याच्यामध्ये काय काय व्हरायटी मी सर्व तुम्हाला दाखवून देतो.
नक्कीच आपण पाहू शकतो आजपासून हा सेल सुरू झाला आहे, ऑफर सुरू झाली आहे आणि त्यामध्ये आपण जर पाहिलं तर महिलांना यामध्ये मिळणार आहे flat twenty two percent off. नक्कीच आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक साड्यांचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय
ही सर्व नवीन कन्सेप्ट पॅटर्न आलेली आहे. हे सर्व ब्रायडलसाठी आपण डिस्प्ले लावलेले बनारस साड्या वगैरे, याच्यामध्ये भरपूर काय कन्सेप्ट आहे. आणि सर्व स्टॉकवरती डिस्काउंट, ऑल स्टॉकवरती डिस्काउंट, असं नाही की
आणि आपल्याला या बावीस टक्के नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांसाठी ही पर्वणीच असणार आहे.
नंतर मी तुम्हाला अजून व्हेरायटी दाखवतो.
वेगवेगळ्या व्हरायटी आपण या लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय. बावीस टक्के ऑफ आणि त्यासोबतच पन्नास टक्के ऑफ आपल्याला मिळणार आहे, ते म्हणजे फक्त हस्तकलामध्ये आपण पाहू शकतो वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
हे सर्व लेटेस्ट आहे, आताची सध्या सर्व नवीन पॅटर्न आहे, सर्व वरती डिस्काउंट आहे. पश्मिना सिल्क आहे,
हस्तकला नेहमीच विविध ऑफर्स घेऊन येत असतं. यंदा देखील वुमन्स डेच्या निमित्ताने आपण पाहिलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची ऑफर आहे, ती म्हणजे साड्यांवर आपल्याला मिळणार आहे बावीस टक्के ऑफ आणि सुंदर असं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतं.
ही सर्व सिक्वेन्स वर्कमध्ये, हे सर्व concept fifty percent direct flat discount आहे.
म्हणजे या सेक्शनमध्ये पूर्ण फिफ्टी पर्सेंट मिळणार आहे.
हे फिफ्टी पर्सेंट ठेवलेले आपण डायरेक्ट असं.
नक्कीच आपण पाहू शकतो हा संपूर्ण जो सेक्शन आहे जिथे हाफ प्राइस दिलेली आहे, हा संपूर्ण सेक्शनमध्ये आपल्याला मिळणार आहे पूर्ण पन्नास टक्के ऑफ, म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये या ठिकाणी आपल्याला साड्या उपलब्ध होणार आहेत. मग त्या पारंपरिक असू द्यात, बनारसी असू द्यात, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. सरांकडूनच माहिती जाणून घेऊया. सर, काय काय याच्यामध्ये असणार आहे?
याच्यामध्ये कांजीवरम आहे, बनारस आहे, पश्मिना आहे, साड्यामध्ये जेवढी व्हेरायटी आहे ना ऑलमोस्ट सर्व व्हेरायटी आहे याच्यामध्ये सर्व.
नक्कीच आपण पाहू शकतो या भव्य दिव्य शोरूममध्ये आपण अधिक माहिती घेणार आहोत.
त्याच्यानंतर आपण पुढे सर्व लग्नाला द्यायला घ्यायला स्पेशल साड्या, म्हणजे आपण लग्नाला सर्व खरेदी करतो, बस्ता बांधतो, पण त्याच्यानंतर सर्व द्यायला घ्यायला गिफ्ट वगैरे साड्या ही पूर्ण सर्व काउंटर तेज आहे. ही तुम्हाला बाराशे पासून तीन हजारापर्यंतची व्हरायटी सर्व टोटल काउंटर आपला हा आहे. ट्वेंटी टू पर्सेंट डिस्काउंट आहे त्याच्यावरती.
नक्कीच यंदाच्या लग्नसराईसाठी तुम्ही देखील बस्ता बांधणी असू द्यात, मेहंदी असू द्यात, हळद असू द्यात, या सगळ्यासाठी शॉपिंग करायच्या विचारात असाल तर तुम्हाला यामध्ये मिळणार आहे flat twenty two percent off. नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांची आणि महिलांची देखील या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
सर्व ऑर्गनजी ऑर्गनच्या साड्या, स्पेशल ऑर्गन साड्या सर्व. हे आपले कांजीवरम, फॅन्सी कांजीवरम, हे सर्व टिश्यू कांजीवरम, फॅन्सी ऑर्गंजा, त्याच्यानंतर वर्क वगैरे साड्या.
नक्कीच आपण पाहू शकतो एक ना अनेक भन्नाट कलेक्शन आहे. नक्की काय घेऊ आणि कोणती साडी घरी घेऊन जाऊ आणि काय काय खरेदी करू हा प्रश्न प्रत्येक महिलेला, प्रत्येक इथे आलेल्या ग्राहकांना नक्कीच मिळणार आहे.
ही स्पेशल टिश्यू साड्या, टिश्यूमध्ये साड्या कन्सेप्ट आहे, टिश्यू साड्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला पैठणीमध्ये पण कन्सेप्ट दाखवतोय सर्व.
नक्कीच आपण पाहू शकतो विविध प्रकारच्या व्हरायटी आहेत आपल्याला पाहायला मिळतात.
प्युअर हँडलूम,
ठाणे लाईव्हच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय.
सर्व प्युअर हँडलूम, हातमागाची साडी आहे, प्युअर हँडलूम. त्याच्यावरती पण twenty two percent discount direct.
साधारण किती दिवस लागले ही साडी तयार करायला, काय सांगाल?
ही करीबन तुम्हाला समजा ना चार ते पाच महिना गेली एक साडी बनवायला, चार ते पाच महिना गेली एक साडी बनवायला.
चार ते पाच महिने. आणि यावर सुद्धा आपल्याला ऑफ मिळणार आहे.
त्याच्यावरती पण आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो स्वतःने हातात हाताने तयार केलेली या ठिकाणी सुंदर अशी पैठणी कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. पाच ते सहा महिने लागलेत असं ते म्हणतात आणि ह्यावर देखील तुम्हाला ऑफर मिळणार आहे. नक्कीच या ऑफरचा लाभ घ्या. ठाण्यातील गोखले रोड येथे असलेल्या अर्जुन टॉवरच्या नजीकच असलेल्या हस्तकला साडी सेंटरमध्ये आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन आहे. ग्राहकांची देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते. प्रत्येक जण या ठिकाणी शॉपिंगसाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
त्याच्यानंतर ही सर्व ब्रायडल साड्या, ही बनारसी सिल्कमध्ये ब्रायडल साड्या, ही सर्व प्युअर हातमागाची, ही पण हँडलूम साड्या सर्व. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी, हे स्पेशल बनारसचं काउंटर आहे, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला सर्व.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी काही कस्टमर्स देखील आहेत, ते या शॉपिंगचा आनंद घेताना पाहायला मिळतात. मॅडम काय सांगाल, शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
एक मिनिट.
नक्की काय सांगाल?
अनुभव खूप छान आहे, मस्त आहे.
खूप छान आहे, खूप छान आहेत साड्या.
ऑफर सुरू आहे, ठाणेकरांना काय सांगाल?
या.
नक्की या आणि घेऊन जा.
तुम्ही आज तुम्ही आज काय काय शॉपिंग केली,
खरेदी करा भरपूर. आमची चालू आहे अजून, फायनल नाही झाला.
काय काय घेऊन जाणार आहात इथनं?
पैठणी
पैठणी.
नक्कीच
आणि अजून पण पण आता बघू, व्हरायटीज अजून बघतोय ना.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. कोण जण पैठणी घ्यायला आलंय, कोण जर पारंपरिक साडी घ्यायला आलंय, प्रत्येक जण यासाठी शॉपिंगसाठी आलेला पाहायला मिळतोय आणि प्रत्येकाची डिमांड पण वेगवेगळी आहे. प्रत्येक जण या ठिकाणी येऊन हवी ती साडी घरी घेऊन जाणार एवढं नक्की.
स्पेशल साड्या बनारसी जॉर्जेट एक्सक्लुझिव्ह प्रिंट आहे हे बघा. त्याच्यामध्ये पण डिस्काउंट आहे ट्वेंटी टू पर्सेंट.
नक्कीच आपण पाहू शकतो बावीस टक्के ऑफ मिळणार आहे आणि यासोबतच पन्नास टक्के देखील आपल्याला ऑफ मिळणार आहे. प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला पाहायला मिळतोय. हस्तकला साडी सेंटरमध्ये आपण सध्या आहोत. ठाण्यातील गोखले रोड येथे असलेल्या अर्जुन टॉवरच्या नजीकच असलेल्या या हस्तकलामध्ये आपण सध्या आहोत आणि पाहिलं तर या भव्य दिव्य शोरूममध्ये ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. बावीस टक्के ऑफ मिळतात आपल्याला साड्यांमध्ये, त्यासोबतच पन्नास टक्के सुद्धा ऑफ मिळतात. अधिक काही कस्टमर्स देखील आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. मॅडम काय सांगाल मॅडम काय सांगाल शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
अ, मी गेले ना वीस वर्ष हस्तकलाची मेंबरच म्हणाल तर आहे. रेग्युलर साड्या, म्हणजे आता माझ्याकडे ठेवायला जागा नाही आहे साड्या, इतक्या साड्या झाल्यात. पण जाता आता पुन्हा असं वाटते की हस्तकलाचं अख्ख्या ठाण्यामध्ये म्हणजे एनी शॉपमध्ये गेली तर मला काहीतरी जर वेगळं हवं असेल तर मी फक्त हस्तकलाला जॉईन होते आणि इथेच येऊन शॉपिंग करते. शुभम सांगेलच काय शुभम? <laughs>
आज तुम्ही काय काय शॉपिंग केली?
आज मी चार साड्या घेतल्यात. मागच्या याच्या वेळेला काहीतरी सात आठ साड्या झाल्यात. खूप साड्यांची मला आवड आहे आणि मी साड्या ऑलवेज घालते.
बावीस टक्के ऑफ आहे, ठाणेकरांना काय सांगाल?
अ, फक्त बावीस टक्के नाही, काही साड्यांवर तो पन्नास टक्के सुद्धा आहे. तर मी अ, बऱ्याच साड्या घेते इथून आणि माझ्याकडे बरंच कलेक्शन आहे हस्तकलाचं. आणि हस्तकलाचं ऑलवेज तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की इतरांपेक्षा हस्तकलामध्ये खरोखरच वेगळ्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील. कुठल्याही लेवलच्या साड्या घ्या, लग्नासाठी घ्या, रेग्युलर वापरण्यासाठी घ्या, कशाही ऑफिस वेअर घ्या. मी तर आता लिननच्या साड्या काही घेतल्यात, खूप सुंदर आहेत साड्या.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. अगदी डेली वेअर पासून ते पारंपरिक वेअर पर्यंतच्या सगळ्याच प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात या हस्तकलामध्ये गर्दी झालेली पाहायला मिळते. प्रत्येक जण आपल्याला हवी ती साडी खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मॅडम काय सांगाल, शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
खूप छान, खूप मस्त वाटतंय.
आज काय काय शॉपिंग केली?
अजून तरी चालू आहे, सुरुवात आहे, पण खूप छान वाटतंय.
मॅडम तुमचा कसा अनुभव आहे?
खूप छान. वेडिंगचं चाललंय आमचं.
ठाणेकरांना काय सांगाल? ऑफर सुरू आहे, पन्नास टक्के ऑफ आहे, बावीस टक्के ऑफ आहे, ठाणेकरांना काय सांगाल?
या. हा, छान आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी लगबग करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी प्रत्येकजण आलेला पाहायला मिळतोय. आजपासून ही ऑफर सुरू झाली असून नऊ तारखेपर्यंत, नऊ मार्चपर्यंत ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर फ्लॅट बावीस टक्के ऑफ आणि त्यासोबतच काही साड्यांवर आपल्याला पन्नास टक्के ऑफ म्हणजेच हाफ प्राईजमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला साड्या उपलब्ध होणार आहेत. विविध प्रकारच्या साड्या आहेत, मग त्या पैठणी असू द्यात, कांजीवरम असू द्यात, बनारसी असू द्यात, अशा खूप भन्नाट साड्यांचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतं. तर तुम्ही देखील शॉपिंगच्या विचारात असाल, तेही परवडणाऱ्या दरात तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर नक्कीच ठाण्यातील गोखले रोड येथे असलेल्या हस्तकला या साडी सेंटरला नक्कीच भेट द्या. खूप भन्नाट कलेक्शन आहे, तुम्ही इथून रिकाम्या हाताने जाणार नाही एवढं नक्की. ठाण्यातील अशाच